नमस्कार शेतकरी मित्रांनो, DS news Marathi आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024 चा पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी किती रुपये पीक विमा भेटणार आणि कधीपासून हा पीक विमा भेटणार, या संपूर्ण राज्यातल्या 32 ते 34 जिल्ह्यातील संपूर्ण यादी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून वाचून दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर. अहमदनगर जिल्ह्यातील एकूण 2,70,000 शेतकऱ्यांनी आपला विमा कंपनीकडे क्लेम दाखल केलेला आहे आणि या शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये भेटणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नाशिक. नाशिक जिल्ह्यातील 1 लाख शेतकरी आहे. ही संपूर्ण यादी मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून वाचून दाखवण्याचा प्रयत्न करतोय, त्यामुळे एक लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढचा जिल्हा आहे चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यातील 85,000 शेतकरी. पुढचा जिल्हा आहे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातील 2,05,000 शेतकरी. जळगाव जिल्ह्यातील 1,40,000 शेतकरी. परभणी जिल्ह्यातील 7,07,000 शेतकरी. वर्धा जिल्ह्यातील 1,90,000 शेतकरी. नागपूर जिल्ह्यातील 1,06,000 शेतकरी. जालना जिल्ह्यातील 4,35,000 शेतकरी. गोंदिया जिल्ह्यातील 2,000 शेतकरी. कोल्हापूर जिल्ह्यातील 6,000 शेतकरी. ठाणे जिल्ह्यातील 1,000 शेतकरी. रत्नागिरी जिल्ह्यातील 500 शेतकरी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 200 शेतकरी. नांदेड जिल्ह्यातील 8 लाख शेतकरी. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 7,80,000 शेतकरी. भंडारा जिल्ह्यातील 20,000 शेतकरी. पालघर जिल्ह्यातील 2,500 शेतकरी. वाशिम जिल्ह्यातील 2,90,000 शेतकरी. बुलढाणा जिल्ह्यातील 4,50,000 शेतकरी. सांगली जिल्ह्यातील 18,000 शेतकरी. नंदुरबार जिल्ह्यातील 35,000 शेतकरी. बीड जिल्ह्यातील 10 लाख शेतकरी. याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील 4,93,000 शेतकरी. अकोला जिल्ह्यातील 2,90,000 शेतकरी. याचबरोबर धुळे जिल्ह्यातील 10,000 शेतकरी. याचबरोबर आपण जर पाहिलं तर पुणे जिल्ह्यातील 11,000 शेतकरी. धाराशिव जिल्ह्यातील 1,50,000 शेतकरी. याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यातील 3,90,000 शेतकरी. याचबरोबर अमरावती जिल्ह्यातील 1,25,000 शेतकरी. गडचिरोली जिल्ह्यातील 3,500 शेतकरी आणि लातूर जिल्ह्यातील 1,70,000 शेतकरी. अशा राज्यातल्या 32 जिल्ह्यातील क्लेम केलेल्या शेतकऱ्यांची यादी आहे मित्रांनो. आता या सगळ्या जिल्ह्यापैकी आपण जर पाहिलं तर यामध्ये आपण जर जवळपास हिंगोली असेल, आपण जर पाहिलं तर याचबरोबर पुढचा जिल्हा परभणी असेल, याचबरोबर यवतमाळ असेल, नांदेड असेल किंवा परभणी असेल, या 5 जिल्ह्याच्या व्यतिरिक्त ज्या ज्या जिल्ह्याची संपूर्ण क्लेम धारक केलेल्या शेतकऱ्यांची संख्या आहे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा त्या शेतकरी बांधवांना जमा होणार आहे. आता मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा कॅल्क्युलेशनचं काम सुरू आहे आणि पीक विम्याचं कॅल्क्युलेशनचं काम सध्या आता जवळजवळ पूर्ण होत आल्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचली आहे आणि मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
जवळजवळ आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये यावर्षी खरीप हंगाम 2024 मध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. सर्वात जास्त आता पीक विमा कोणत्या जिल्ह्यामध्ये भेटणार याची यादी तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, याचबरोबर बुलढाणा जिल्हा असेल, बीड असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, याचबरोबर परभणी असेल, हिंगोली असेल, या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पीक विमा भेटणार आहे. कारण की या जिल्ह्यामध्ये सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि अतिवृष्टीमुळे या जिल्ह्यातील सुद्धा शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये विमा कंपनीकडे क्लेम दाखल केले होते आणि विमा कंपनीकडे क्लेम दाखल केल्यामुळे आता हे सगळे क्लेम पात्र होणार आहेत अशी एक माहिती देण्यात आलेली आहे. आणि आता राज्याचा अर्थसंकल्पीय अधिवेशन 3 मार्च पासून सुरू होते आणि हे 2024 चा पीक विमा जर विमा कंपनी आता कधी देणार हा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. परंतु 2024 चं राज्य हिस्सा अनुदान अद्यापही शासनाच्या माध्यमातून विमा कंपन्यांना जमा करण्यात आलं नाही आणि जोपर्यंत हे राज्य हिस्सा अनुदान येत नाही तोपर्यंत हा पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत नाही. अशा संदर्भातला एक नवीन अपडेट आहे. आपण जर पाहिलं तर जवळपास सर्वात जास्त पीक विमा राज्यामध्ये सोयाबीन या पिकाचा पीक विमा वाटप होणार आहे. त्या पाठोपाठ आपण जर पाहिलं तर कापूस या पिकाचा पीक विमा वाटप होणार आणि काही काही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अग्रिमची अधिसूचना आहे, ज्यामध्ये अग्रिमची अधिसूचना 5 जिल्ह्यामध्ये आहेत. त्या 5 जिल्ह्याची माहिती सुद्धा तुम्हाला याच्या अगोदर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु जवळपास जोपर्यंत राज्य हिस्सा अनुदान येत नाही तोपर्यंत हा पीक विमा वाटप होणार नाही अशा संदर्भात एक नवीन अपडेट आहे. आता राज्याचा अर्थसंकल्प 10 मार्च रोजी सादर होणार आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याचं जे काही आहे राज्य हिस्सा अनुदान ते देण्यात येईल अशा संदर्भातलं एक नवीन अपडेट सध्या आपल्या समोर येत आहे. याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो जवळपास ज्या जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना आहे त्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम आणि त्या शेतकऱ्यांना उर्वरित 75% पीक विमा सुद्धा भेटणार आहे. म्हणजे त्यांचा एकत्र हा पीक विमा जमा होणार. ज्या जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना नाही त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वाटप होणार अशी एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात संपूर्ण यादी जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.